नासा 2025 पर्यंत स्टारलायनरमधील सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मर यांना अंतराळात ठेवणार आहे. यानंतर त्यांना स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानानं परत आणण्यात येणार आहे. बोईंगच्या स्टारलायनर या अंतराळ यानातील बिघाड दूर होण्यासाठी अडथळे अजूनही दूर झाले नाहीयेत. पुढील ड्रॅगन रिटर्न फ्लाईट फेब्रुवारीत नियोजन करण्यात आली आहे. याबद्दल माहिती देत आहेत अनिल टाकळकर.
नासातर्फे अंतराळ मोहिमेवर गेलेल्या मूळ भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील आपला मुक्काम अजूनही काही महिने वाढवावा लागणार आहे असं दिसू लागलेलं आहे. कारण की ज्या स्टारलायनर या बोईंगच्या अंतराळ यानातून ते गेलेले होते त्यातील बिघाड अजूनही दुरुस्त झालेलं नाही आहे. हेलियम लिकेज आणि थ्रस्टर्सचे जे काही प्रॉब्लेम होते ते दुरुस्त करण्याचे प्रयत्न नासाने केले, परंतु त्याला काही यश आलं नाही. शेवटी आज नासाचे जे डायरेक्टर आहेत बिल नेल्सन आणि फ्लाईट डायरेक्टर आहेत नॉर्मन नाईट यांनी याबाबतची घोषणा केली. त्यानुसार हे जे स्टारलायनर आहे ते या अंतराळवीरांना न घेता सप्टेंबरच्या सुरुवातीला पृथ्वीवर परतेल आणि स्पेसएक्स हे जे एलॉन मस्क यांची कंपनी आहे त्यांचं जे ड्रॅगन हे जे अंतराळयान आहे ते सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांना घेऊन येईल. परंतु त्याचे शेड्यूल लक्षात घेता त्यांना अजून किमान 3 महिने या अंतराळामध्ये काढावं लागणार आहे. आणि यामुळे मात्र एक गोष्ट झालेली आहे की बोईंगची जी प्रतिष्ठा आहे ती पुन्हा एकदा यामुळे धुळीस मिळालेली आहे. बोईंग यापूर्वी देखील त्यांच्या काही विमानांमुळे अडचणीमध्ये आले होते, त्या विमानांना अपघात झालेला होता आणि आता देखील हे जे त्यांचं अंतराळयान आहे त्याच्यामधल्या दुरुस्तीचा जो प्रश्न आहे तो अतिशय अवघड झालेला होता आणि त्यामुळे शेवटी अखेर स्पेसएक्स मदत याला घ्यावी लागली आणि स्पेसएक्सच्याच मदतीने हे आता अंतराळावर इथे परत येतील. अंतराळवीरांच्या सेफ्टीचा विचार लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं नासाने सांगितलेलं आहे.